राज्य निवडणूक आयोगाची घोषणा. 246 नगर परिषद व 42 नगरपंचायतींच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर. 2 डिसेंबर 2025 रोजी पार पडेल मतदान प्रक्रिया. महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाने आज पत्रकार परिषदेत राज्यातील 246 नगर परिषद व 42 नगरपंचायतींच्या निवडणुकीची घोषणा केली आहे. या घोषणेनंतर राज्यभरात राजकीय हालचालींना वेग आला आहे. आयोगाने संपूर्ण निवडणूक कार्यक्रम जाहीर केला असून त्यानुसार मतदान 2 डिसेंबरला आणि मतमोजणी 3 डिसेंबर 2025 रोजी पार पडणार आहे. निवडणुकीसाठीची मतदार यादी 7 नोव्हेंबर 2025 रोजी घोषित होणार आहे. त्यानंतर नामनिर्देशन पत्र दाखल करण्याची प्रक्रिया 10 नोव्हेंबरपासून सुरू होईल. उमेदवारांना आपली नामनिर्देशन पत्रे सादर करण्याची अंतिम तारीख 17 नोव्हेंबर 2025 निश्चित करण्यात आली आहे. यानंतर नामनिर्देशन पत्रांची छाननी 18 नोव्हेंबर 2025 रोजी केली जाईल. अपील नसलेल्या ठिकाणी उमेदवारांना 21 नोव्हेंबरपर्यंत उमेदवारी मागे घेता येईल, तर अपील असलेल्या ठिकाणी ही मुदत 25 नोव्हेंबर 2025पर्यंत वाढवण्यात आली आहे. 26 नोव्हेंबर 2025 रोजी निवडणुकीसाठी अंतिम उमेदवारांची यादी तसेच त्यांना दिली जाणारी निवडणूक चिन्हे जाहीर करण्यात येतील. त्यानंतर निवडणूक प्रचाराचा जोर वाढण्याची शक्यता आहे. राज्यभरातील या निवडणुकीत सत्ताधारी व विरोधकांमध्ये तीव्र चुरस पाहण्यास मिळेल अशी अपेक्षा आहे. मतदान प्रक्रिया 2 डिसेंबर 2025 रोजी पार पडेल, तर मतमोजणी 3 डिसेंबर 2025 रोजी होईल. निवडणुकीचे निकाल 10 डिसेंबर 2025 रोजी शासन राजपत्रात प्रसिद्ध करण्यात येतील. राज्य निवडणूक आयोगाने सर्व जिल्हाधिकाऱ्यांना निवडणूक प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी आवश्यक दिशानिर्देश जारी केले आहेत. ग्रामीण व शहरी भागात मतदानासाठी आवश्यक सुविधा, सुरक्षा व्यवस्था आणि पारदर्शकतेसाठी विशेष उपाययोजना करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।